नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बाप्पासाठी खपली गव्हाची खीर बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर इथे आपण अर्धा किलो खपली गहू रात्री पाण्यात भिजत घातलेले. भिजत घालण्या अगोदर थोडेसे ओले करून कपड्यात बांधायचे आणि नंतरनं मिक्सरवरती एक दोन वेळा ऑन ऑफ ऑन ऑफ करत भरडं करून घ्यायचं, म्हणजे फुटल्यामुळे खीर एकजीव होते. तर आता आपण हे मोठ्या पा पातेल्यामध्ये शिफ्ट करून गॅसवरती शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे खिरीला टेस्ट छान येते. आता आपण ही हलवून शिजायला ठेवणार आहोत. तर बघा किती पटकन शिजते. भिजत घातल्यामुळे पटकन शिजते आणि अशी थोडीशी ओबडधोबड केल्यामुळे मस्त अशी एकजीव होते. तर आता आपण गूळ टाकणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे आई नैसर्गिक शेतीचा गूळ घेतलेला आहे. खपली गहू पण त्यांचेच आहेत. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हा गूळ आपण थोडासा चिरून घातला आणि नंतरनं हा तसाच टाकला, कारण पटकन चिरता येत नव्हता. टाकल्यानंतर ना हलवून घेऊन आता आपण साईडला ठेवून ड्रायफ्रूट्स टाकण्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं, त्यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम असे रोस्ट करून घ्यायचे, म थोडेसे मनुके पण भाजून घ्यायचे. सुरुवातीलाच ड्रायफ्रूट्स टाकायचे नाही आहेत, कारण खपली गव्हाची खीर शिजताना म्हणजे शिजायला वेळ लागतो आणि मग ड्रायफ्रूट्स एकदम गाळ होतात. तर निम्मी शिजले की मग ड्रायफ्रूट्स टाकायचे, म्हणजे छान लागते. आता ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर ना हलवून घ्यायचं. थोडंसं मी गोड चेक केलं तर गोड कमी होतं, म्हणून मी परत गूळ खिसून टाकलेला आहे, म्हणजे पटकन विरघळेल. आता आपण इथे एक चमचा भाजलेली खसखस टाकलेली आहे, कोरडीच भाजून घ्यायची आणि पाव चमचा वेलची पूड टाकून चांगलं हलवून घ्यायचं. परत ओलं खोबरं असे पातळ काप करून टाकायचे, खिसून किंवा चेचून न टाकता असे पातळ काप करून टाकले की खाताना खूप छान लागते. तर आपली खिरीतलं थोडंसं पाणी एकदम कमी वाटत होतं, म्हणून मी थोडंसं पाणी गरम करून टाकलेलं आहे. तर आता झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजायला ठेवलेलं. तर बघा कशी मस्त शिजले आणि एकदम एकजीव झालेली आहे. असं भिजवून घेतल्यामुळे पटकन शिजते. चला आता आपण ताट करूया. तर बघा थंड झाल्यावर आणखीन घट्ट झालेली आहे. तर आता आपण ही गरम गरम खीर प्लेटमध्ये काढून घेऊया. तूप दूध टाकून खूप छान लागते. त्याबरोबरच उडदाच्या डाळीची आमटी खिरीबरोबर प्यायला खूप छान लागते. याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकताय. तसंच शेंगदाण्याची चटणी. तर आपलं मस्त असं ताट तयार आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.